नमस्कार, जय महाराष्ट्र. लोकसभा निवडणुकीचे बिगुल वाजणार असल्याने महाराष्ट्रातील राजकीय घडामोडींना मोठा वेग आल्याचे दिसून येते. राज्याच्या आणि देशाच्या राजकारणात भाजपचं चाललेलं फोडाफोडीचं राजकारण, विरोधकच नको अशी भूमिका घेणारा भाजप रेडीमेड माल आपल्या पक्षात घेताना दिसत आहे. मात्र भाजप पक्षात घेतल्यानंतर फक्त वापर करून घेतो अशी परिस्थिती असल्याने महाराष्ट्रातील या नेत्यांनी भाजपला सोडचिठ्ठी देण्याचा निर्णय घेतला आहे. निवडणुका आल्यावर भाजप आपला यूज अँड थ्रो असा वापर करून घेतो. यामुळे महाराष्ट्रातील राष्ट्रीय समाज पक्षाचे अध्यक्ष महादेव जानकर, स्वाभिमानी पक्षाचे संस्थापक अध्यक्ष Raju shetti आणि रयत क्रांती संघटनेचे संस्थापक सदाभाऊ खोत या सर्व संघटना आणि प्रादेशिक पक्ष भाजपला साथ देऊन त्रस्त असल्याचे बोललं जात आहे. भाजप निवडणुकीच्या तोंडावर फक्त आपला वापर करून घेत असल्याने महाराष्ट्रातील हे प्रादेशिक पक्ष साथ सोडण्याच्या तयारीत आहेत. लोकसभा निवडणुकांआधी या प्रादेशिक पक्षांनी भाजपची साथ सोडल्यास भाजपला याची मोठी किंमत मोजावी लागणार असल्याची चर्चा सर्वत्र सुरू झाली आहे आणि याचा मोठा फटका भाजपला बसेल.